नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारताचे आजवरचे राष्ट्रपती यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. भारताचे राष्ट्रपती आणि त्यांचा कार्यकाल. भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांचा कार्यकाळ 1952 ते 57. त्यानंतर दुसऱ्या वेळेसुद्धा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे राष्ट्रपती झाले. ते कार्यकाळ 1957 ते 62. त्यानंतर दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन 1962 ते 67 पर्यंत. तिसरे डॉक्टर जाकीर हुसेन 1967 ते 69 पर्यंत. त्यानंतर व्ही. व्ही. गिरी हे हंगामी राष्ट्रपती होते 3 मे 1969 ते 20 जुलै 1969 पर्यंत. त्यानंतर न्यायमूर्ती एम हिदायतुल्ला हंगामी राष्ट्रपती होते 20 जुलै 1969 ते 24 ऑगस्ट 1969 पर्यंत. त्यानंतर भारताचे चौथे राष्ट्रपती होते व्ही. व्ही. गिरी 1969 ते 1974 पर्यंत. त्यानंतर भारताचे पाचवे राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद 1974 ते 77 पर्यंत. बी. डी. जत्ती हे हंगामी राष्ट्रपती होते 11 फेब्रुवारी ते 25 जुलै 1977 पर्यंत. त्यानंतर भारताचे सहावे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी 1977 82 पर्यंत. सातवे राष्ट्रपती ज्ञानी जैलसिंग 1982 ते 87 पर्यंत. आठवे राष्ट्रपती आर. व्यंकटरमन 1987 ते 92 पर्यंत. त्यानंतर नववे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा 1992 ते 97. त्यानंतर दहावे राष्ट्रपती के. आर. नारायणन 1997 ते 2002. 11वे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam 2002 ते 2007. भारताचे 12वे राष्ट्रपती होते तथा प्रथम महिला श्रीमती प्रतिभाताई पाटील 2007 ते 2012. त्यानंतर भारताचे 13वे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी 2012 ते 2017. त्यानंतर 14वे राष्ट्रपती रामनाथ कोविंद 2017 ते 2022. त्यानंतर भारताचे 15वे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 2022 पासून ते त्यांचा कार्यकाल सध्या सुरू आहे. आणि भारतातील प्रथम आदिवासी महिला राष्ट्रपती आणि दुसरी भारतीय महिला राष्ट्रपती हे द्रौपदी मुर्मू आहे. 2022 साली ते राष्ट्रपती बनले आणि त्यांचा कार्यकाळ सध्या सुरू आहे.
हे होती मित्रांनो भारताचे राष्ट्रपती आणि त्यांच्या कार्यकाल याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.